नमस्कार, आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे वीस आठशे अठ्ठ्याण्णव व यूट्यूब चॅनल आहे sunil dhafal naisrjik sheti. आपण नैसर्गिक शेतीला सुरुवात केली आणि साधारण चार ते पाच वर्षामध्ये आपण नैसर्गिक शेतीमध्ये पूर्णपणे यशस्वी झालो. परंतु शेतकरी कोणत्याही प्रकारचं पीक शेतामध्ये राबवून अतिशय व्यवस्थित प्रकारे त्याचं अमृतासारखं उत्पादन घेऊ शकतो. परंतु तो जेव्हा मार्केटमध्ये विक्री व्यवस्थेला जातो तर त्याला विक्री व्यवस्था आणि शेती या दोन्ही गोष्टींचा समतोल राखायला फार अडचणी येतात. तर ह्या अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी आम्हाला पाबळच्या विज्ञान आश्रमकडून फार मोठ्या प्रमाणात सहकार्य झालं. त्याचं असं झालं की पाबळला विज्ञान आश्रममध्ये साधारणतः दोन हजार तेवीसमध्ये एक प्रदर्शनी होती. तर तिथल्या गुरुजनांना आमच्याविषयी माहिती होती. त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही या प्रदर्शनामध्ये या, तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्या जगासमोर येतील. आपल्याला फार माहिती नव्हती, परंतु गुरुजनांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी गेलो. आमचा गूळ असेल, हळद असेल किंवा नैसर्गिक कोणताही घटक असेल, सगळ्या प्रकारची उत्पादनं त्या ठिकाणी मांडली. पुणे आणि परिसरामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये या नैसर्गिक पद्धतीमध्ये आवड असणारे ग्राहक वर्ग त्या ठिकाणी आलेला होता. आणि अशी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली की नैसर्गिक शेतीमधील उत्पादनं आमची फार मोठ्या प्रमाणात विक्री व्हायला सुरुवात झाली. या विक्री व्यवस्थेमध्ये पाबळच्या विज्ञान आश्रमाचा जो डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्याला मिळाला की ज्या ठिकाणी आम्हाला माहिती आमच्या डिजिटल्सच्या उत्पादन आहेत त्यांची माहिती आपल्याला प्लॅटफॉर्म मिळाला, ती व्हॉट्सअपवर कशी टाकायची, यूट्यूबवर कशी पसरवायची, या सगळ्यांची आपल्याला माहिती मिळाली. आणि फार मोलाचं सहकार्य आम्हाला नैसर्गिक शेतीमधील उत्पादनं विक्री व्यवस्थेमध्ये पाबळच्या विज्ञान आश्रमाचं झालं. हे एक ग्रामीण क्षेत्रामध्ये असणाऱ्या आणि होतकरू असणाऱ्या तरुणा तरुणांसाठी फार मोठं सहकार्य आता विज्ञान आश्रमचं लाभत आहे. तर आपण सर्वही या गोष्टींचा लाभ घेऊ शकता. तसेच उद्योजकता विकास केंद्र, विज्ञान आश्रम पाबळ यांचंही या कार्यामध्ये आम्हाला फार मोठ्या प्रमाणात मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचंही मनापासून धन्यवाद आणि आभार आम्ही व्यक्त करत आहोत.